Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संत सोपान काकांच्या सासवड नगरीतून माऊलींच्या पालखी सोहळ्याने जेजुरीकडे प्रयाण केले असून सायंकाळी 5 वाजता खंडेरायाच्या जेजुरी नगरीत पालखी सोहळा पोहोचणार आहे. जेजुरीच्या खंडोबा मंदिराचे व्यवस्थापन करणाऱ्या श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने खंडोबा मंदिरात फुलांची आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई केली आहे. गडाच्या आवारात विठू माझा लेकूर वाळा हा देखावा सादर केला. पहाटेपासूनच हजारो वारकरी बांधवांनी कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर गर्दी केली आहे. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.